Hi guys, welcome back to my new blog. बघा, आम्ही आता चाललो आहोत भुईगाव बीचवर. श्री स्वामी समर्थाच्या मठात आलेलो, दर्शन घेतले. खूप छान दर्शन आणि आरतीसुद्धा आमच्या दर्शनाच्या वेळी सुरुवात झाली. तर स्वामी समर्थाच्या मठात गेलो, दर्शन घेतले आहेत आम्ही आणि तो ब्लॉगसुद्धा अपलोड केलेला आहे. बघितला नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तुम्ही बघा आणि लाईक कमेंट करा. नवीन असाल चॅनलवर, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुम्हीसुद्धा एक दिवस मठात येऊन दर्शन करा. खूप छान मन प्रसन्न झाले दर्शन घेऊन. नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत वसईच्या शांत, सुंदर आणि अजूनही बऱ्याच लोकांना माहिती नसलेल्या भुईगाव बीचवर. हा बीच म्हणजे निसर्गाच्या कुशीतलं एक शांत ठिकाण. कुठलाही गोंगाट नाही, गर्दी नाही आणि तरीही खूप सुंदर. पहा इथला निसर्ग, हिरवळ, समुद्राच्या लाटा आणि इथलं थोडंसं खडकाळ किनारपट्टीचं सौंदर्य खरंच मन प्रसन्न करून टाकतं. इथे कसं यायचं? जर तुम्ही मुंबईहून येत असाल तर वसई रोड वेस्ट स्टेशनहून बाहेर पडून रिक्षा किंवा आपली गाडी करून तुम्ही साधारणतः 20 ते 25 मिनिटाच्या अंतरात इथे पोहोचू शकता. आजचा दिवस खास आहे, कारण ताईसोबत वेळ घालवायला मिळतोय. रोजच्या धावपळीत जरा थांबून एकत्र काही क्षण जगायचं ठरवलं. हे असे क्षण आपण जास्त काही बोलत नाही, पण मनात नकळत साठवतो. एकत्र असणं म्हणजेच मस्ती आणि मस्ती म्हणजे आठवणीतलं सोनं. तर चला आता आमच्यासोबत कंटिन्यू राहा. मी, विहान, ताई आणि ताईची मुलगी, आमच्या ह्या चौघांची मस्ती, धमाल वगैरे सर्व तुम्ही कंटिन्यू बघत राहा, एन्जॉय करा तुम्ही पण. तर चला आता पुढे ब्लॉग मी पूर्ण तुम्हाला दाखवत आहे.
ए दर्शना झिपरी. मला माझ्या आवडतात. ए फोन नको पाडू. हाँ, मैंने तुझे पहले कहा नहीं नहीं, मैं फिर भी कुछ भी बोल जाती हूँ.
हा. बनवूया आपण, रील बनवूया.
हाय गाईज, आता आम्ही आलोय भुईगाव बीचवर आणि आता <laughs> चादर टाकण्याचं काम दर्शना मॅडम करत आहे.
मॅडम, मदत करा प्लीज ब्लॉगिंग सोडून. मॅडम, इथे या.
इथे चादर टाकण्याचं काम.
इकडे पकड बाजू.
चादर आणली, झोप आता.
कसं?
चप्पल बाहेर काढा बाबा. बाय.
इथे चाललंय प्री वेडिंग शूट.
काहीतरी दगडा नाही.
अरे पागल पागल बसायला स्टार्ट केलं. चप्पल चप्पल बाहेर काढा बाबू.
तेव्हा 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 ते बघ, तेव्हा विहान विहान, ते बघ, तेव्हा तेव्हा ते बघ, बाजूला बाजूला, ते बघ, साईडला एक मोठी आहे, मोठं आहे.
हा.
कोण बोलेल हिला बरं नाहीये.
ते ते ना ते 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 साईड.
तुझं तुझ्या मला खरं बरोबर 13 दिवसात करू काय तुझ्या याच्या अॅनिव्हर्सरी मध्ये आल्यावर बरं ना, एवढा दवा दिलेला मला.
या दोघी रील्स काढतात, या दोघी आहेत ना, रील्स काढतात ते.
मी चंपा.
विहान माती करतो.
जमुना नहीं, माफ करना जमुना नहीं, मैं हूँ, मैं चंपा कौन है?
ही चंपा, ही यमुना.
अरे मी चंपा.
आणि ही जमुना. एक चंपा, जमुना. हाय ग. चला, स्टार्ट स्टार्ट.
परत हा?
चल चंपा, दे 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 दे, रख रख.
माफ करना जमुना, मैंने तुझे पगली कहा. ह्यांना बोलला म्हणते पकडायला.
माफ करना चंपा, माफ करना चंपा.
ए देखो स्टँड. ए विहान, तू आमचं काढे घे. ये ये ये.
आवडे लोक.
उभा राहा, पकडू.
ते जाईल का? बॅटरी डाऊन होईल.
आता टायमर लावलाय का?
नाही.
अरे ऑन आहे, अरे ऑन आहे.
हा, ऑन राहू दे. असं करू. काहीच मोबाईल स्टँड आहे. मी थोडं लांब हो ना विहान.
माफ कर जमुना, मैंने तुझे पगली कहा.
नहीं, मैं हूँ भी थोड़ी सी, कुछ भी बोल जाती हूँ.
ये.
जायचं का मग? हा ए मम्मा, जायचं?
असताना भेटली आहे एवढ्यातच टाइम चालू आहे.
हाय गाईज, आम्ही खात आहोत पुरणपोळी रेडीमेड.
आयती.
आयती रेडीमेड. आम्ही निघालोय आता घरी जाण्यासाठी आणि आम्हाला रिक्षा भेटत नाहीये.
बॅग दे मम्मी.
दर्शना बघते रॅपिडो मध्ये रिक्षा बुक करायला, पण रिक्षा, ए रिक्षा. दर्शना, ही बघा मॅडम चालली आहे. ए दर्शना, काय झालं रिक्षाचं?
Actually,
हा.
it's little difficult to find Rapido in this time, so that's why we are very suffering now. We'll figure out what.
हे वाव, मस्त फुल आहे.
Guys, look at me. I'm more beautiful than this. या बुपा बुपा.
बघा, रिक्षा भेटत नाहीये, मग आम्ही रस्त्याने मस्ती करत करत चाललोय.
ए.
खाऊ दे, रुमाल दे ना.
ही सर्व शेती आहे का?
दीदी दे ना.
ए रिक्षा, अरे रिक्षा नाही ते. हे घे पाणी माझ्या बॅगेत आहे.
पान कोंबडाच आहे हा.
किती पाणी पितो? बॅगेत बॅगेत.
मी पण पान कोंबडी असं नको बोलू.
तू नाही पियत का मम्मी?
इकडच्या लोकांची शेती असेल ना, लोक करतात ते.
मी बटन खुलले
नाही नाही, मला नाही करायची.
तुला विकत घ्यायची?
तुला करायची? मला नाही विकायची.
तुला विकत घ्यायची?
No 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 no.
I can buy this, okay?
Okay.
If you want, I can buy this, okay?
Okay okay.
Just for you.
तू ढूंढ, ऑटो ढूंढ जल्दी.
Vasai station.
नाकावर सोडला ना, तुम्हाला कोणत्या स्टेशनमध्ये जायचं?
हा.
सोपारा किंवा Vasai?
सोपारा पण चालेल, Vasai पण चालेल.
So far.
तिथं 25 25 मग तुम्हाला स्टेशनवर पोहोचतो.
हा समोरून रिक्षावाला गेलेला, तो परत रिटर्न आला आमच्याकडे आणि आम्हाला
25 25 रुपये.
25 रुपये भेटताय Vasai स्टेशनमध्ये पोहोचतो, सोपारामध्ये.
फक्त नाक्यावरती सोडायला 100 रुपये मागत होता. आम्ही येताना फक्त 60 रुपयामध्ये
कुठे भेटेल?
जसं ST bus जाता ना,
नाक्यावरून बीचवरती आलेलो आणि हा 100 रुपये मागत होता, म्हणून काय आम्ही
ठीक आहे, बघूया, चल पुढे.
तुम्ही नाक्यावर सोडून केलं आहे.
रिक्षात नाही बसलो, आम्ही चालत गेलो.
कसं
अरे,
नको, चल आपण
3 किलोमीटर मग
हे नाक्यावर सोडतील, 100 रुपये घेणार.
नाका कुठं?
तिकडून कसं माहिती का तुम्हाला किती 25 25 रुपये, 75 होतो.
हा
डायरेक्ट स्टेशन रोडला तर 300 350 घेतो.
हा, ते
फायदा कोणाला आहे? तुमच्या आहे. माझ्यातून सोडतो.
पण नाका इकडच आहे ना.
हा, 3 किलोमीटर आहे.
चल आपण जाऊया, चल पुढे भेटू.
नको.
कसला माझ्या पुई पुई.
काय करूया दर्शना? दर्शना मॅडम बोलिए.
So right now we are in the middle of the like grasses and all, and
अभी हमको रिक्शा नहीं mill रहा है, खाली फुकट इसका ये जो बक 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 ये सुना ही रही है.
चालू है ना?
एक तो rickshaw नहीं मिल रहा है, उसके tension में हम लोग.
It's not bug bug. It's called vlogging, and that's what we do, and it's my passion. And please don't teach me.
ए तुझे पता है, ये सब मैं ना ब्लॉग में अपलोड करूंगी.
अंग्रेजी की औलाद,
हाँ, <laughs> अभी अभी क्या हुआ?
अंग्रेजी की औलाद.
हाँ
मी एक येडी पोरगी आहे, मला असं तिथं बोलता.
हाँ, तो फिर मैं भी ये सब डालने वाली हूँ ब्लॉग में.
अंग्रेजी की औलाद. ते जरा माझं इंग्लिश एवढं डोक्यावर नका घेऊ.
हाँ.
माझे परिणाम असेच असतात. तुम्ही
ताई, ए माझी बहीण कशी झेलते बाई ह्या पोरीला, कशी झेलतेस ग तू?
ए देवा, oh my God, oh my God, oh my God.
ओ पोलीस, तुझ्यासाठी मी बोलवले. मी बोलली सगळे ब्रिटिशवाले हिला एकटीला सोडून इकडे गेले, तिला पण घेऊन जावा म्हणून पोलिसांना मी बोलवलं. ए ताई, कशी झेलतेस ग ह्या पोरीला?
काय सांगू माझं दुःख आमचं.
जाऊ दे, नको सांगू, ठेव तुझ्याकडेच तुझं दुःख.
Actually तिला म्हणायचं होतं,
ए ऍक्च्युली ऍक्च्युली रिक्षा बघ हा ना.
हॅपीनेस, ती चुकून बोली दुःख.
पण छान वाटतं ना इथे, असं वाटतं गावाकडे आलोय. वाव, बघ ना, एकदम सुमसाम. ये देखो, डान्स कर रहे दोनों माँ बेटी. मस्त सुमसाम रस्ता, वाव.
हो गया.
<laughs> ए ताई, हो हो हो, तुटला. ए ए नाही पाहिजे मला फुल.
हे कोणतं कसं काय काय जंगली कधी खाजणार.
असतं काय असतं.
ये ना गप्प.
ए चला, ए चला, इथे रिक्षा भेटत नाही, चला.
इथं मावशी तर जवळून काढा.
अरे हीच नाही काढत आहे तर. अय्यो हिरोईन.
अरे काट्यानं 5 वाजले.
खूप छान आला.
बघू.
<laughs> हे तिसरं कार्टून.
बस कर, लोक बघतायत.
सगळ्यात जात होती.
बाबू <laughs> नो झेपरी जिपरी.
ए, ती बघ.
<laughs>
काय ना मम्मी मागे
हे देवा, आम्हाला लवकर रिक्षा भेटू दे. हे बघा असे कारनामे चालू आहे तिथे रस्त्यावरती, रिक्षा भेटत नाहीये आणि वेडी झाली वेडे. ताई काय दुखतंय?
बोता.
पाय पाय.
काय दुखतंय? अच्छा, नाचताना नाही दुखलं?
तर काय करणार तुझ्यामुळे, बहिणीच्या ब्लॉगमुळे काय काय करावं लागतंय मला.
आ? चालताना, फोटो काढताना नाही दुखलं? अच्छा ठीक आहे, माझ्यासाठी ना. हा, फोटो काढताना दुखत नव्हतं. अरे विहरी नाही रे, झिपरी. बोलता तर येत नाहीये.
फुलं घेऊन
शिक, बोलायचं शिक. झिपरी, ए बा झिपरी.
ए मावशी कर ना विहान, मला तसं खाली बसून कर ना, खाली बसून नीट कर ना.
हो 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 हो.
काढ ना. ए, मी स्टेटस टाकेल.
अरे
ओ काय.
अरे अरे भाजी बस.
इधर अभी गाड़ियाँ आने नहीं दे रहे, कोई जाते हैं।
हाय गाईस, आम्ही बीच वरून भुईगाव मठाच्या इथपर्यंत नाक्यावरती चालत चालत आलो. बीचवरती आम्हाला रिक्षाच नाही मिळाली, तर आता हिने बुक केलं कशामध्ये, रॅपिडोमध्ये. तर रिक्षा आली आणि आम्ही आता घरी चाललो. म्हणजे इकडनं स्टेशन, मग स्टेशनवर नालासोपारा स्टेशन पर्यंत ना रिक्षा, नालासोपारा स्टेशन पर्यंत रिक्षा आहे. मग ही लोक जाणार त्यांच्या घरी, मी जाणार बोरवली.
Bye
तर गाईस, तुम्हाला आमचा ब्लॉग आजचा आवडला असेल, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुला काय बोलायचं आहे?
and click the bell icon.
Okay,
Nalasopara Station जाना है ना?
bye.
हाँ
हा, नालासोपारा स्टेशन वेस्ट
वेस्ट में ना?
चलेगा ये वेस्ट वेस्ट.
नाही, ईस्ट ईस्ट ईस्ट.
East ही करो.
ईस्ट में जाओगे ब्रिज के नीचे जाम रहता है।
हाँ तो वेस्ट में करो, चलेगा.
जाम रहता
क्रॉस करून जा.
ओके.
चालेल ना?
ओके, ठीक आहे. तर चला, आम्ही पण जातो आता. हा ब्लॉग मी इथेच एंड करते. मला मग ट्रेनने जायचं आहे. चलो, बाय विहान, बाय.
तुला कोण पडायचं? बाय. बाय.
ट्रेनमध्ये बसलो आम्ही दोघे आणि गर्दी नसल्यामुळे माझं मन झालं की मी छोटा व्हिडिओ काढू आणि तुम्हाला दाखवू. बघा, बिलकुल गर्दी नाही आहे, खूप छान वाटते ना. तर खूप गर्दीमध्ये जायला कंटाळा येतो. बघा, पूर्ण डब्बा रिकामा आहे, जास्त जण नाही आहेत, तर म्हणून थोडासा व्हिडिओ काढला आणि शेअर केला. तर ठीक आहे, चला आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.